फक्त महिला व युवतींसाठी श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगूबाई तालीम व क्रिकेटर्स डान्स अकॅडमीच्या वतीने सावेडीतील बंधन लॉनच्या पाठीमागे रंगपंचमी निमित्त Rang Barse या कार्यक्रमाचे विनामूल्य आयोजन करण्यात आले होते. त्याचे संयोजन अभिमन्यू राजूमामा जाधव व दिनेश फिरके यांनी केले. यावेळी rain dance, foam holi, dance floor आदी होते. कार्यक्रमास महिला व युवतींचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना अभिमन्यू जाधव म्हणाले, रंगपंचमी सणाचे पावित्र्य राहावे, परंपरेप्रमाणे ही रंगपंचमी साजरी व्हावी यासाठी सलग पाचव्या वर्षी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
तुमचा मुलगा समजा, भाऊ समजा, दोस्त समजा, तुमच्यातला एक सदस्य आहे या हिशोबाने तुम्ही हा इव्हेंट एन्जॉय करा. ओम नमः शिवाय. हर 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 हर. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम, जय श्रीराम. ओम नमः शिवाय. Are you enjoying? तर कोणाला इच्छा असेल वरती डान्स करायचा ग्रुपचा तर नक्की कळवा. आपलाच आहे, आपलाच प्रोग्राम आहे. तर let me know, are you ready? ज्यांची इच्छा आहे ते येऊन डान्स करू शकते इथं. ओके, ओम नमः शिवाय.
मी दरवर्षी इथं नित्य हजर राहतो. इथला कार्यक्रम आम्हाला खूप आवडतो आणि एक नंबर कार्यक्रम असतो. महिलांसाठी तर एक नंबर असतो.
माझं नाव सपना वर्मा आहे. मी अहमदनगर सावेडी जिल्ह्यात राहते आणि खूप छान कार्यक्रम असा झाला आणि सगळ्या लेडीजला खूप छान प्रमाणे एन्जॉय करता आला.
मनसोक्त एन्जॉय करता आला.
एक नंबर इव्हेंट झाला आहे, जो आमच्या नगरमध्ये लेडीज स्पेशलिस्टसाठी आमच्यासाठी जो काही यांनी सहकार्य केलं, एक नंबर अप्रतिम. आम्ही थोडाच वेळ आलो पण फुल टू एन्जॉय केला म्हणून hip hip
thanks to Abhimanyu Jadhav.
Hip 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 hip. Kajal, thank you so much. Lady specialist Kajal Jadhav.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केले. कार्यक्रमास राजूमामा जाधव व माननीय नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.